श्री गणेशोपासना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणपती स्तोत्र. जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती स्फूर्ती द्यावी मज पार. तुझे नाम मंगलमूर्ती तूच इंद्र चंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजती अव्याया ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक गजवंदना तू मंगलदायक, सकळे विघ्ने कलिमदाहका नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित तव चरणा माझे प्राणिपाता, देवाधिदेवा तू एकदंत परिसे विज्ञापना एक माझी. माझा लढीवाळ तुझ करणे सर्वापरी तू मज सांभाळणे, संकट माझ्यारी रक्षणे सर्व करणे तुझ स्वामिया. गौरीपुत्रा तू गणपती परिसावी सेवकांची विनती, मी तुमचा अनन्यार्थी रक्षणे सर्वार्थेची स्वामिया. तूच माझा बाप माया तूच माझा देवराया, तूच माझी करिसी सोय अनाथनाथा गणपती. गजवंदना श्री लंबोदरा सिद्धिविनायक भालचंद्र, हेरंबाश्वपुत्रा विघ्नेश्वरा नाथबंधू. भक्तपालका करी करुणा वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदरवर्णा विघ्ननाशना मंगलमूर्ती. विश्ववंदना विघ्नेश्वरा मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभूतनया नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया तुझ स्वामिया नमन माझे. नमन माझे देवराया नमन माझे गौरीतनया, भालचंद्र मोरया तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ ज्ञान ध्यानी तुझे सदा चरण, लंबोदरा मज देई दर्शन कृपा करी जगदीशा. मती मंद मी बालक तुझी सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक गजमुखा तू होशी. मी दरिद्र्या भागी स्वामी चित्त जडावे तुझ्या नामी, अनन्य शरणा तुझला मी दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठन त्यासी स्वामी देईल पारधन. विद्या सिद्धीचे आघात ज्ञान सुंदर वदन देईल पे. त्यासी पिसाच भूत प्रेतन बाधित कदा काळात. स्वामींची पूजा करुण्यता स्थिती स्तुती स्तोत्र हे जपावे, होईल सिद्धी षण्मास जपता नव्हे कदा सत्यव्रता. गणपती चरणे माथा दिवे कार्य ठेविले. इति श्री गणपती स्तोत्रं संपूर्णं. श्री गजाननार्पणमस्तु. बुद्धिमती दे स्तोत्र. प्रारंभी विनती करू म गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्वहरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भक्तां बहुतोषवी. श्री अष्टविनायक स्तोत्र. स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरेश्वरः सिद्धिदः. बल्लाळस्तु विनायकस्थमडे चिन्तामणिस्थेवरे. लेण्याद्रो गिरिजात्मजः सुवरदो विघ्नेशोझरे. ग्रामे राञ्जनसंस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलम्. श्री नारदकृत संकष्टनाशन स्तोत्र. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तवासां स्मरे नित्यम् आयुष्यकामार्थसिद्धये. प्रथमवक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकेटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननन्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्ययो पठे नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभेत धनं पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी लभेत गतिं. जपेत गणपति स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत संवत्सरेण सिद्धिं च लभेत नात्र संशयः. अष्टोभयो ब्राह्मण्यश्च लिखित्वा या समर्प्यते तस्य विद्या भवेत् सर्व गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशन नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्. ॐ गं गणपतये नमः.